मराठीमध्ये. आज आपण नवरात्र स्पेशल भगरीची खिचडी पाहणार आहोत आणि स्पेशली ही खिचडी दह्यातली आहे. अतिशय चवदार आणि झटपट होणारी ही खिचडी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. खूप पौष्टिक आणि तितकीच हलकी फुलकी आहे. सुरुवात करूया व्हिडिओला. एका बाउलमध्ये एक वाटी भगर घेतली आहे. साधारणतः जर ग्राममध्ये मोजली तर 150 ग्राम ही भगर भरते. आता आपण वाटी मोठी आहे, कुठलंही एक मेजरमेंट ठेवा आणि त्या हिशोबानेच बाकीचं साहित्य जे आहे तुम्ही मोजून घ्यायचं आहे. एक वाटी पाणी टाका किंवा 1.5 ते 2 वाट्या पाणी टाकून 2 वेळेस भगर स्वच्छ धुवून घ्या. भगरीला वरई किंवा समाके चावलसुद्धा म्हणतात. आता इथे आपण ही भगर व्यवस्थित धुवून घेतली दोनदा स्वच्छ आणि अर्धी वाटी आपण दही घेतलं आहे. दही हे अगदी फ्रेश असावं. जेवढी तुमची वरई असेल, सपोज 2 वाट्या वरई असेल तर 1 वाटी दही वापरा. आता इथे एकच वाटी वरई किंवा भगर आहे, या हिशोबाने त्याच वाटीचा वापर करून आपण इथे ताजं दही घेतलेलं आहे, अर्धी वाटी. आता हे ताजं दही या भगरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि व्यवस्थित हलवून साधारणतः 10 ते 15 मिनिटं हे बाजूला ठेवून द्या. जर तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा तास, किमान 1 तास जरी ठेवलं तरी काही प्रॉब्लेम नाही, जेणेकरून दह्याचा जो फ्लेवर आहे तो या खिचडीमध्ये अप्रतिम येतो. आता 10 मिनटंच मी ही भगर भिजत ठेवली होती दह्यामध्ये, तोपर्यंत आपण खिचडीसाठी जी बाकीची तयारी आहे ती करून घेऊया. ज्या वाटीने भगर घेतली होती किंवा वरई घेतली आहे त्याच वाटीने 3 वाटी पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि हे पाणी उकळवून घ्यायचं आहे किंवा गरम करून घ्यायचं आहे. तर आता आपण खिचडीला सुरुवात करूया. तर कढई घेतली आहे जाड बुडाची, कुठलीही कढई वापरू शकता, पातेलं असेल तेही वापरलं तरी चालेल. साधारणतः 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. व्यवस्थित तेल गरम झालं की अर्धा एक चमचा जिरं ॲड करायचं आहे. उपवासाला जिरं खात नसाल तर अवॉइड करू शकता. आता थोडासा कढीपत्ता, कढीपत्ता आणि कोथिंबीर या खिचडीमध्ये ऑप्शनल आहे. भरपूर हिरव्या मिरचीचे तुकडे, आता साधारणतः 7 ते 8 मिरच्या आणि पाव वाटी शेंगदाणे वापरलेले आहेत. हिरव्या मिरच्या मधून स्लिट करून चिरून घ्या, जेणेकरून खिचडी ही तिखट होईल. जर तुम्हाला तिखट आवडत नसेल तर मिरचीचं प्रमाण कमी करू शकता. आता व्यवस्थित आपण हे हलवून घ्यायचं आहे. यात भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, कोथिंबीर आणि जिरं ज्यांना चालत नाही त्यांनी अवॉइड केलं तरी चालेल. आता इथे आपण एक मीडियम साईजचा बटाटा त्याच्यावरची सालं काढून चिरून घेतलेला आहे, तोही या फोडणीमध्ये आपण मिक्स करून घेऊया. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता उपवासाला जर तुम्ही लाल भोपळा खात असाल तर त्या लाल भोपळ्याच्या जर फोडी तुमच्याकडे असतील त्याही तुम्ही ॲड करू शकता. भगरीची दह्यातली खिचडी अर्थातच ज्या भाज्या उपवासाला चालतात आणि त्या जर तुमच्याकडे अवेलेबल असतील तर तुम्ही ते यामध्ये ॲड करू शकता, भेंडी सोडून. आता व्यवस्थित यामध्ये मीठ ॲड करा.
तर क्वांटिटी मिठाची तुमच्या भगरीच्या क्वांटिटीनुसार घ्यायची आहे. थोडंसं चिमूटभर साखर वापरा, फार फार छान टेस्ट येते साखर वापरल्यामुळं. जर तुम्हाला गोडसर थोडीशी चव आवडत नसेल तर तुम्ही अवॉइड करू शकता. पण आता व्यवस्थित जिन्नस भाजून घ्यायचे किंवा तेलामध्ये तळून घ्यायचे. आता थोडासा जो बटाटा आहे किंवा आलू आहे ते थोडेसे फ्राय करून घ्या व्यवस्थित. आणि ऑलरेडी खिचडीमध्ये बटाटा शिजला जातो, त्यामुळे फक्त ती थोडीशी आपण तळून घ्यायचे. त्यानंतर एक वाटी भगर आणि अर्धी वाटी दही जे मिक्स करून 10 मिनिटांसाठी आपण बाजूला ठेवून दिलं होतं ते यामध्ये ॲड करून घ्यायचे या पद्धतीने. आता व्यवस्थित हलवून घ्या आणि साधारणतः 1-2 मिनटं केवळ आपल्याला या कढईवर झाकण किंवा लीड लावून ठेवून द्यायचे, जेणेकरून हे जे दही आहे ते व्यवस्थित या भगरीमध्ये किंवा वरईमध्ये ॲब्झॉर्ब होतं आणि याची चव अप्रतिम येते. खिचडी आहे, अर्थातच खिचडी ही थोडीशी चिकट असते. जर पुलाव बनवायचा असेल तर तुम्ही वरई किंवा भगर ही भाजून धुवून वापरू शकता, जेणेकरून तुमचा पुलाव हा मोकळा मोकळा होतो. पण खिचडी असल्यामुळं मी इथं चिकटच बनवलेली आहे. आता व्यवस्थित आपण हे हलवून घ्यायचे. 2 मिनटं मी वाफ काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता जे दही आहे ते व्यवस्थित या वरईमध्ये ॲब्झॉर्ब झालेलं आहे. आता यामध्ये आपण टाकूया पाणी. साधारणतः 2.5 वाटी पाणी सुरुवातीला मी ॲड केलं आहे आणि बाकीचं पाणी शिल्लक ठेवलं आहे. जर का आपल्याला असं वाटलंच की वरईसाठी किंवा भगर शिजण्यासाठी पाणी अपुरं पडतंय तर त्यावेळेस तुम्ही बाकीचं शिल्लक पाणी यामध्ये टाकू शकता. पण इथे केवळ आपण 2.5 वाटीच पाणी वापरलेलं आहे एवढ्या खिचडीसाठी. व्यवस्थित मिक्स करून घ्या या पद्धतीने. तर यामध्ये जे दही वापरलेलं आहे यामुळं या खिचडीची चव फार छान येते. नॉर्मल फोडणीच्या भगरीपेक्षा सुद्धा ही खिचडी अप्रतिम लागते. बारीक चिरलेली कोथिंबीर आपण ॲड करूया आणि व्यवस्थित झाकण लावून आपण शिजवून घेऊया. साधारणतः मोकळीच आपण ही खिचडी थोडंसं पाणी कमी होईपर्यंत शिजवून घेतलेली आहे. एकदा काय खिचडीमधलं थोडंसं पाणी रिड्यूस झालं या पद्धतीनं की यामध्ये आपल्याला साधारणतः 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तर हे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे, आवडीनुसार क्वांटिटी एखादी चमच्यावर कमी जास्त केली तरी चालेल. आता व्यवस्थित मिक्स करून घ्या या पद्धतीने. गरम पाण्याचा वापर केला की वरई मऊसूत शिजते आणि ती छान फुलली जाते. यासाठी पाणी हे गरम किंवा उकळतं वापरावं आणि झाकण ठेवून मंद गॅसवर ही खिचडी पूर्ण ड्राय होईपर्यंत शिजवून घ्या. साधारणतः 5-1 मिनिटाचा वेळ लागतो आणि गरम पाणी असल्यामुळं खिचडी ही लवकर शिजते. तर गरम पाणी वापरलं की खिचडीची क्वांटिटीसुद्धा वाढते. एका वाटीपासून साधारणतः त्याच वाटीने 4 ते 5 वाट्या तुमची खिचडी ही तयार होते. आता आपली ही दह्यातली भगरीची किंवा वरईची खिचडी तयार आहे. तर एका प्लेटमध्ये सर्व करा, त्यासोबत दही तुम्ही सर्व करू शकता. ज्यांना उपवासाला तूप चालत असेल त्यांनी ही खिचडी तुपात बनली तरी चालेल.
आता आपण ही खिचडी याचबरोबर थोडंसं लिंबूही सर्व केलेलं आहे, ते पूर्णपणे ऑप्शनल आहे. थोडीशी काकडी किंवा सलाद तुम्ही वापरू शकता. उपवासाची भगरीची खिचडी तयार. एकदा ट्राय करा, आवडलीच लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.